नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. धर्मनगरी दुधगाव येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव रविवार दिनांक 4 मे 2025 ते शनिवार दिनांक 10 मे 2025 या कालावधीत दुधगाव सांगली येथे होत असून आज पहिल्या दिवशी ध्वज उद्घाटन यजमान आप्पासाहेब पाटील धावते यांच्या हस्ते करण्यात आले, तर मंडप ध्वजारोहण भरत साजने यांच्या हस्ते करण्यात आले. मंडप उद्घाटन वसंत हेरावडे यांच्या हस्ते करून पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये दोन हत्ती, पाच घोडे यावरून सवालधारकांची गावातून मिरवणूक सकाळी व संध्याकाळी काढण्यात आली. पहिला दिवस गर्भकल्याण पूर्वार्ध संपन्न झाला. 100 वर्ष पूर्ण झालेल्या श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचा हा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार होऊन 39 वर्षानंतर पंचकल्याणक होत आहे. निर्यापक श्रीमन परमपूज्य 108 धर्मसागरजी महाराज व परमपूज्य 108 निर्यापक श्रीमन विद्यासागरजी महाराज साधुसंघ यांच्या पावन निर्देशनात पूजेची तयारी झाली आहे. मागील 3 वर्षात मंदिर कमिटी, जीर्णोद्धार समिती, ग्रामस्थ यांनी देणगी व वर्गणीमधून जवळपास 1 कोटी रुपयाचा खर्च करून भव्य अशा मंदिराची निर्मिती केली आहे. या कामी मंदिर कमिटी, पूजा कमिटी, जीर्णोद्धार कमिटी, समस्त श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, विविध संस्था, विविध मंडळ यांनी तन मन धन अर्पण करून सुंदर अशी मंदिराची रचना केली आहे. आज विविध मान्यवरांनी भेट दिली व आमदार इद्रिस नायकवडी यांनीही भेट दिली. प्रसन्नसागरजी विद्यासागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.